नमस्कार मित्रांनो, लातूर प्रॉपर्टी बाजार या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तुमच्यासाठी एक नवीन लोकेशनमध्ये नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहे. त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता आपण या प्रॉपर्टी संदर्भात डिटेल्स माहिती घेऊयात. ही प्रॉपर्टी आपली औसा रोड खोपेगाव चौकापासून जवळच असलेली प्रॉपर्टी आहे मित्रांनो. हा मेन आपला औसा रोड आहे. या रोडपासून फक्त 500 मीटर अंतरावरती असलेली प्रॉपर्टी आपल्याकडे विक्रीसाठी आलेली आहे. चला तर आता आपण त्या प्रॉपर्टी संदर्भात डिटेल्स माहिती घेऊयात. या ठिकाणी आपण या प्रॉपर्टीच्या जवळपास आलो. या प्रॉपर्टीपासून मोजक्याच अंतरावरती प्लॉट आपल्याकडे विक्रीसाठी आलेले आहे. आजूबाजूला डेव्हलपमेंट झालेली आहे. या प्रॉपर्टीच्या जवळपास आपल्या द्रोणा अकॅडमी आहे. द्रोणा डिफेन्स अकॅडमीच्या जवळच असलेला प्लॉट आपल्याकडे विक्रीसाठी आलेला आहे. त्याबद्दल आता आपण सविस्तर माहिती या ठिकाणी घेणार आहोत मित्रांनो. या प्रॉपर्टीच्या जवळपास आपलं नवीन मोटेगावकर सरांचं कॉलेज पण या ठिकाणी होत आहे. तसेच खोपेगाव मेन चौक आहे आणि आजूबाजूचा परिसर डेव्हलप झालेला आहे. आता आपण या प्लॉटबद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत. या प्लॉटची दिशा ही पश्चिम दिशा आहे आणि या प्लॉटची साईज ही 20 बाय 50 आहे मित्रांनो. आणि समोरील रोड हा 30 फुटी रुंदीचा रोड आहे. 7 पाणी इन लेआउट सँक्शनमध्ये असलेला हा प्लॉट आहे मित्रांनो. या प्लॉटकडे येण्यासाठी तुम्हाला गुगल लोकेशन पण या ठिकाणी दिलेलं आहे. आजूबाजूचा परिसर या ठिकाणी डेव्हलप झालेला आहे. द्रोणा अकॅडमीला लागूनच असलेला हा प्लॉट आपल्याकडे विक्रीसाठी आलेला आहे. द्रोणा डिफेन्स अकॅडमी या प्लॉटच्या जवळच आहे मित्रांनो. प्रत्यक्षात व्हिजिट करून तुम्ही या प्लॉटबद्दल अधिक माहिती घेऊ शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ओनरचा नंबर तसेच स्क्रीनवरती ओनरचा नंबर या ठिकाणी दिलेला आहे. या ठिकाणी या प्रॉपर्टीची किंमत ओनर हे 3000 रुपये प्रति स्क्वेअर फीटप्रमाणे सांगत आहे. ती किंमत निगोशिएबल असेल मित्रांनो. जर कोणाला कोणाची प्रॉपर्टी सेल करायची असेल तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता. भेटूयात नवीन लोकेशनमध्ये नवीन प्रॉपर्टी घेऊन. धन्यवाद. आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.